नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. आपल्या देशाचे आरोग्य मंत्रालय म्हणजेच स्वास्थ्य मंत्रालय काही दिवसांपूर्वी ताल ठोकून म्हणते झाले होते की samosa, कचोरी आणि jalebi सारखे पदार्थ आरोग्याला अत्यंत हानिकारक आहेत. स्वास्थ्य मंत्रालयाच्या अधिकाऱ्यांनी दिल्लीत बसून हा निष्कर्ष काढला. या सर्वांना म्हणजे स्वास्थ्य मंत्रालयाच्या अधिकाऱ्यांना या सर्व भारतीय पदार्थांच्या चवीचा आणि प्रभावाचा पत्ताच नाही. samosa, बटाटे वडे, कचोरी यामध्येही तेल जास्त असते. जिलेबीमध्ये तर साखरही जास्त असते. पण हे पदार्थ भारतीय जनमानसात इतके रुळलेले आणि रुजलेले आहेत की स्वास्थ्य मंत्रालयाच्या अतिविद्वान अधिकाऱ्यांनी कितीही आरडाओरड आणि गहजब केला तरी हे पदार्थ विकणाऱ्या दुकानांवर खवय्यांची गर्दी ओसंडून वाहत आहे. आपल्या स्वास्थ्य मंत्रालयाच्या अधिकाऱ्यांना हे खुट्टी उपाडधंदे करण्याची गरज काय हेच आम्हाला कळत नाही. जणू काही समोसे, कचोरी, भजी आणि भजी म्हणजे कांदा भजी, बटाटा भजी आणि इतर भाज्यांसोबत बनवलेली भजी, त्यासोबत jalebi, बटाटे वडे म्हणजे आलू बोंडे आणि कचोरी हे पदार्थ म्हणजे जणू काय या देशाच्या स्वास्थ्यासमोरील मोठेच मिशन आहे. अशा थाटात अस्वस्थ असलेल्या स्वास्थ्य मंत्रालयाने फतवा काढला. आपल्या देशात आता अनेक खाद्यपदार्थ 10 किंवा 15 रुपयांच्या पाकिटात विकले जातात. ते पदार्थ खराब होऊ नयेत म्हणून त्यात काय काय टाकले जाते याची चौकशी केल्यावर samosa आणि jalebi अत्यंत कमी हानिकारक आहे असाही निष्कर्ष सहज निघेल. या स्वास्थ्य मंत्रालयातील अधिकाऱ्यांनी गुजरातच्या फाफडा, ढोकळा, खमणी, खांडवी, भावनगरी गाठिया, फरसाण, बाकरवडी यासोबत बोलण्याची हिंमत करून दाखवावी. मग त्याच क्षणाला आपल्या स्वास्थ्य मंत्रालयाचा मोक्ष मार्ग खुला होईल. खरे पाहता भारतीय खाद्यपदार्थांमध्ये जे जे मसाले असतात ते सर्व औषधीप्रमाणे गुणकारी असतात. त्यामध्ये जिरे काय, धने काय, लवंग काय, हिंग काय, मिरे काय, ओवा काय, जायफळ काय, दालचिनी काय, तमालपत्री काय किंवा अगदी सर्व गुणी हळद आणि सुंठीसारखे पदार्थ सुद्धा अत्यंत औषधीयुक्त आहेत. अगदी औषधाप्रमाणे गुणकारी आहेत. हे सर्व पदार्थ आरोग्याला हानिकारक आहेत असे जर कोणी म्हटले तर तुका म्हणे अशा नरा मोजून माराव्या पैजारा असेच म्हणावेसे वाटेल. मुंबईमध्ये काळबा देवीच्या रस्त्यावर शुद्ध तुपातील jalebi खाल्ल्यावर ज्याचे उदर प्रसन्नतेने हसणार नसेल तो सच्चा भारतीय होऊच शकत नाही. एक गोष्ट नक्की आहे, ती म्हणजे जी jalebi काय किंवा samosa काय, हे पदार्थ 200 ते 300 वर्षांपूर्वी भारतामध्ये बाहेरून आलेले आहेत. अगदी बटाटे वडेही आपले नाहीत. पण या सर्व पदार्थांना भारताचे नागरिकत्व सर्व भारतीयांनी मनापासून बहाल केलेले आहे. त्यामुळे ज्या कोणी अतिविद्वान आणि स्वास्थ्याबद्दल अतिआग्रही असलेल्या मंडळींनी या खमंग आणि मधुर पदार्थांची बदनामी केली आहे, त्याबद्दल त्यांच्या विरुद्ध 10,000 करोडचा अब्रू नुकसानीचा दावाच दाखल केला पाहिजे. अरे बाबांनो, भारतीयांच्या शरीरात हे सर्व पदार्थ खाऊन पचवण्याची मजबूत ताकद आहे. त्यामुळे अशा फालतू सल्ल्यांवर भारतातील जनतेने जराही विश्वास ठेवू नये अशी आमची संपूर्ण भारतवर्षातील खवय्यांना विनंती आहे. आपण जर हे पदार्थ खाल्ले नाही तर देशातील कोट्यवधी हॉटेल चालक आणि पदार्थांचे उत्पादक रस्त्यावर येतील. आधीच आपला देश बेरोजगारीच्या विळख्यात अडकलेला आहे, त्यात आणखी भर पडेल. त्यामुळे भारतातील सर्व खवय्यांनी या पदार्थांचा जय जयकार करून आपल्या रसनेला रसनापूर्ती करण्यास मोकळीक द्यावी अशी आशा केली तर कुणालाच वाईट वाटणार नाही ना? अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.